मराठा आरक्षणासाठी आता पंढरपूरमध्ये रथयात्रा निघाली आहे. मराठा क्रांती मोर्चाचे जे समन्वयक आहेत रामभाऊ गायकवाड यांनी आता ही रथयात्रा सुरू केली आहे, ते माझ्याबरोबर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. रामभाऊ, काय सांगाल, काय रथयात्रा आज पंढरपूरमधून निघाली आहे?
काय?
पंढरपूरमधून आज मराठा आरक्षणासाठी रथयात्रा निघाली आहे.
हा, आज पंढरपुरातून ही हिंदूंचं सरकार आहे. हे हिंदूंच्या सरकारमध्ये बाबा ह्या सरकारला सद्बुद्धी द्यावी म्हणून ह्या देवतांच्या समोर आम्ही नतमस्तक होणार आहे. पंढरीचा पांडुरंग, तुळजापूरची तुळजा माता, औंढ्याचा नागनाथ, परळीचा वैजनाथ, परत घृष्णेश्वर, वेरूळचा त्र्यंबकेश्वर, शिर्डी साईबाबा, ह्या सगळ्यांच्या समोर आम्ही नतमस्तक होणार आहे. भीमाशंकर आणि गणपतीपुळे या सगळ्यांसमोर नतमस्तक होऊन या हिंदू सरकारला आम्ही सांगणार आहे सद्बुद्धी देवा आणि या मराठा आरक्षण दे, ह्याच्यासाठी आम्ही राज्यभर रथयात्रा काढतो.
साधारणतः किती किलोमीटरचा प्रवास असतो?
12 दिवस 10 दिवसाचा प्रवास आहे.
काही अजूनही आंदोलक माझ्या बरोबर आहेत. काय सांगाल की रथयात्रा निघाली आहे मराठा आरक्षणासाठी?
खऱ्या अर्थानं मराठा बांधवांना आरक्षणाची लढाई जी अंतिम टप्प्यामध्ये आहे ते आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मराठा बांधवांचे जे प्रश्न आहेत, नोकऱ्याचा असू द्या किंवा रोजगाराचा प्रश्न असू द्या किंवा आर्थिक सुबत्तेचा प्रश्न असू द्या, ते सगळे प्रश्न सुटले गेले पाहिजेत. मराठा बांधवांना आजवर फक्त सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी गाजर द्यायचं काम केलं, ते गाजराचा पाऊस पडला अक्षरशः, परंतु मराठा तरुण तरुणींच्या बांधवांच्या भगिनींच्या ताटामध्ये काही सुद्धा पडलेलं नाही. खऱ्या अर्थानं लोकांचा रोष आहे आणि म्हणून अजून जनजागृती करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं या देवदैवतांकडे जाऊन साकडं घालण्यासाठी तर आता तरी सद्बुद्धी मिळावी. खऱ्या अर्थानं त्याच्या माध्यमातून सरकारच्या डोक्यामध्ये यावं की मराठा समाजाची सहनशीलतेची पातळी आता संपलेली आहे. मराठा समाज खऱ्या अर्थानं सुसंस्कृतपणाने जेवढा वागू शकतो तेवढाच आक्रमक राहू शकतो.
खरं तर 29 तारखेला सुद्धा जरांगे पाटील आरक्षणासाठी निघणार आहेत, त्यांना तुमचा पाठिंबा असणार आहे?
100% आमचा पाठिंबा आहे. जो जो मन आरक्षणासाठी लढेल त्याच्याबरोबर आम्ही आहे. मग कुणी असू द्या, जरांगे पाटील असू द्या, कोण जो आरक्षणासाठी लढतोय त्याबरोबर आम्ही आहे. जर मराठा समाजासाठी लढणारा कुठलाही कार्यकर्ता आहे ते समाजासाठी लढतोय, त्यासाठी आम्ही 28 तारखेला संपून 29 तारखेला मुंबईला जाणार आहे.
नक्कीच. तर आपण पाहिलं तर पंढरपूरमध्ये निघाले ही 10 दिवसाचा प्रवास करून मराठा आरक्षणासाठी आता रथयात्रा निघालेली आहे. पंढरपूरहून कॅमेरामॅन जेडी सह माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.